फक्त मिक्स डाळी भिजत घालून त्यापासून मऊ लुसलुशीत जाळीदार आणि चविष्ट खमंग असा ढोकळा मी केला आहे. यामध्ये तांदूळ आणि साखर अजिबात वापरली नाही, त्यामुळे ज्यांना शुगर आहे ते सुद्धा आवडीने पोटभर हा ढोकळा खाऊ शकतात. थंडीच्या दिवसात पीठ शक्यतो चांगले आंबून येत नाही, पण एक ट्रिक वापरली त्यामुळे पीठ बघा किती मस्त जाळीदार असे फुगून आलेले आणि भरपूर अशा डाळी वापरल्या आहे, त्यामुळे पौष्टिक तर आहे. सोबत चटणीची रेसिपी दाखवलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी उज्ज्वला. एका पातेल्यामध्ये मी एक वाटी हरभऱ्याची डाळ आणि एक वाटी मुगाची डाळ घेतली. आता ही घरची मुगाची डाळ आहे, त्यामुळे त्यात थोडेफार टरफल आलेले, तुम्ही त्याऐवजी विकतचीही डाळ घेऊ शकता. त्याच वाटीने अर्धी वाटी मसूरची डाळ घेतली आणि त्याच वाटीने अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली. आता जर मसूरची डाळ घालायची नसेल तर त्याऐवजी एक वाटी उडदाची डाळ घेऊ शकता. या ठिकाणी मी फक्त तीन डाळी घेतल्या, त्याऐवजी तुम्ही आणखीन एखादी डाळ यामध्ये ॲड करू शकता. आता तीन चार पाण्याने धुवून घेते स्वच्छ. स्वच्छ धुतलं की नंतर यामध्ये तांब्याभर पाणी घालून झाकण ठेवून जवळपास पाच ते सहा तास छान असं याला भिजू देते. सहा तास झाले, डाळी एकदम छान आणि मस्त फुगलेले आहे. आता याला बारीक वाटून घ्यायचं आणि वाटत असताना जास्त पाणी नाही वापरायचं. मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक वाटत असताना जे डाळीमधलं पाणी आहे तेच वापरणार आहे मी, थोडंफार जे लागणार आहे ते, आणि बारीक वाटायचं. हे बघा एकदम मस्त बारीक वाटून घेतली. अशाच पद्धतीने मी बाकीची राहिलेली जी डाळ आहे तीही वाटून घेते आणि पाणी जास्त वापरत नाही. सर्व डाळ वाटून घेतली आणि घट्टसर वाटलेली आहे. आता एकदा याला मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर हे पीठ हिवाळा दिवस आहे, थंडीत चांगले आंबले पाहिजे म्हणून त्यामध्ये फ्रीजमधले थंडगार तीन चमचे दही घालून घेते. दही वापरायचे नसेल तर एक लिंबूही पिळू शकता. फक्त उन्हाळ्यामध्ये लिंबू किंवा दही अजिबात वापरायचे नाही, थंडीच्या दिवसातच वापरायचे. मिक्स केले की त्यानंतर झाकण ठेवून गरमीच्या ठिकाणी हा डबा मी ठेवून देते. एखाद्या डब्यात वगैरे ठेवू शकता, नाहीतर यावरती कॉटनचा कपडा वगैरे घालून ठेवू शकता. आणि बारा ते तेरा तास हे असंच ठेवून द्यायचं. तेरा तास झाले पीठ आंबवण्यासाठी ठेवलेले होते. बघा अर्धा डबा होता तो फुल झालेला आहे, म्हणजे पूर्ण भरलेला आहे. पीठ छान असे फुगून आले, मस्त अशी जाळी याला पडलेली आहे. फक्त आपण यामध्ये तीन चमचे दही घातले होते. दही फक्त फ्रीजमधले थंडे घ्यायचे. आता याला मिक्स करून घेते. यातले अर्धे पीठ मी सध्याच वापरणार नाही, नंतर वापरणार आहे, त्यामुळं फ्रीजमध्ये ठेवून देते आणि जेव्हा वापरायचे तेव्हा फ्रीजमधून दोन एक तास आधी काढून घेते. ढोकळ्यासाठी मसाला तयार करून घे. मिक्सरच्या भांड्यात सात आठ पाकळ्या लसणाच्या, पाच सहा हिरव्या मिरच्या आणि एवढ्या पिठासाठी चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, एक छोटीशी पळी भरून तेल मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. थोडंसं पाणी घालते आणि याला बारीक वाटून घेते. यामध्ये आपण साखर अजिबात वापरणार नाहीये, पण तुमच्याकडे जर शुगरवाले पेशंट वगैरे नसेल तर साखर एक चमचा यात वाटत असताना घालू शकता. आणि वाटत असतानाही जास्त पाणी आपण वापरलेले नाहीये. आता हे मिक्सरचे भांडे तसेच ठेवते नंतर चटणीसाठी. आता हे छान असं मिक्स करते. फक्त डाळीचा पिठाचा ढोकळा केला तरी त्यामध्ये भरपूर साखर वापरल्या जाते, पाण्यातही साखर वापरल्या जाते. आता ढोकळा करायचा आहे त्यासाठी जी ढोकळ्याची प्लेट आहे त्याला तेल लावून घेते. अशी प्लेट नसेल तर ताटाला छान असं तेल लावायचं आणि त्यामध्ये ढोकळा लावून घ्यायचा कढईत ठेवून, आणि सर्व बाजूने तेल छान लावायचं. आता छोटासा चमचा जो आहे तो अर्धा चमच्याला किंचित कमी असा खाण्याचा सोडा घेतला. आता तुम्ही म्हणाल खाण्याचा सोडा का वापरायचा ताई, तर खाण्याच्या सोडामुळे ढोकळा छान असा जाळीदार मऊ लुसलुशीत तयार होतो. आता सोडा जर घातला नाही तर थोडासा घट्टसर होतो, त्यामुळे किंचित थोडासा सोडा जो आपण घातलेला आहे, इनो वगैरे वापरत नाहीये मी. आणि यावर लिंबाची छोटीशी फोड जी आहे ती पिळून घेते. आता तुम्ही जर याची इडली वगैरे केली भरपूर भाज्या घालून तर त्यामध्ये सोडा घालण्याची गरज नाही, धिरडे वगैरे करू शकता. एकाच दिशेने फिरवून घेतलं, बॅटर छान असं हलकं झालं सोडा घातल्यामुळं, थोडासा सोडा घातलेला आहे फक्त. जे ताट तयार केलेलं आहे त्यामध्ये पूर्ण बॅटर मी ओतून घेते आणि बॅटर बघू शकता जास्त घट्टही नाही आणि जास्त पतलंही नाही, असंच ठेवायचं म्हणजे छान असा ढोकळा तयार होतो. आता ही प्लेट कढईमध्ये ठेवून देते आणि कढईतल्या पाण्याला उकळी आल्यानंतरच या बॅटरमध्ये आपण सोडा मिक्स केला होता. उकळत्या पाण्यात हे ताट ठेवून दिले की यावर झाकण ठेवून द्यायचं आणि जवळपास बारा ते तेरा मिनिटं फुल गॅसवरती हा ढोकळा वाफवून घ्यायचा. यातून वाफ जाऊ नये म्हणून मी एक खलबत्ता यावर ठेवून देते. ढोकळा होत आहे तोपर्यंत त्यासोबत खायची चटणी करून घेऊ. एक छोटीशी वाटी भरून भाजलेले शेंगदाणे घेतले. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट असेल तर तोही वापरू शकता. छोटा अर्धा चमचा काळे मीठ घेतले, छोटा अर्धा चमचा आमचूर पावडर असेल तर नक्की वापरा. दोन तीन हिरव्या मिरच्या चवीनुसार मीठ यामध्ये घातले, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि छोट्याशा लिंबाची फोड पिळून घ्यायची. जास्त लिंबू नाही पिळायचे कारण यामध्ये आपण साखर वापरणार नाहीये. आता तुम्हाला साखर जर वापरायची असेल तर अर्धे लिंबू पिळून घ्यायचे आणि एक चमचा साखर घालायची. थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली, अद्रकचे छोटे छोटे दोन तीन तुकडे, नऊ दहा पानं पुदिन्याचे. पुदिना असेल तर नक्की घ्या, नसेल तर नाही घेतला तरी चालेल. आता सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर पाणी घालून बारीक वाटून घेते. हे बघा मस्त अशी चटणी सुद्धा तयार झालेली आहे. जवळपास तेरा मिनिटं झाले फुल गॅसवर ढोकळा वाफवण्यासाठी ठेवलेला होता. आता त्यावरचे झाकण काढून घेतले. ढोकळा झालाय की नाही हे बघायचा, पण तोपर्यंत गॅस मात्र चालूच ठेवायचा. चेक करण्यासाठी त्यात चाकू किंवा टूथपिक घालायचं, क्लीन निघालं म्हणजे समजून घ्यायचं. चाकू छान निघालेला आहे म्हणजे ढोकळा तयार झालेला आहे. मी आता गॅस बंद करते आणि ताट खाली घेते. ताट खाली घेत असताना त्याच्या खाली एक जाळी ठेवायची, म्हणजे खालूनही त्याला थंड हवा लागते आणि ढोकळा लवकर थंड होतो.
ढोकळा थंड होत आहे तोपर्यंत त्यावर घालायची फोडणी तयार करून घेऊ. कढईमध्ये दोन छोट्या पळ्या तेल घातले, तेल गरम झाले, त्या सात आठ मिरच्या तळून घेतल्या. मिरच्या छान अशा तळल्या, त्यानंतर त्या काढून घेते आणि यावर थोडंसं मीठही घालून घेते. गरम तेलामध्ये एक चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, साधारण एक चमचा जिरे घालून घेते आणि छान असे तडतडले की त्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या आणि दोन तीन पिकलेल्या लाल मिरच्या बारीक चिरून घालते. आता लाल मिरच्या फक्त पिवळ्या ढोकळ्यावरती छान दिसतात म्हणून मी घेतलेल्या, बाकी त्याचा उद्देश दुसरा काहीच नाही. चवीनुसार थोडंसं मीठ यात घालायचं आणि एक छोटी वाटी भरून पाणी घालते. जास्त पाणी नाही लागत या मिक्स डाळीच्या भिजलेल्या डाळीच्या ढोकळ्यासाठी. पिठाचा केला तर त्यावर मात्र जास्त पाणी लागतं. पाण्याला उकळी आली आणि यामध्ये आपण साखर वगैरे घालणार नाही, त्यामुळे यात लिंबा लिंबूही पिळायचं नाही. आता साखर जर घातली एक छोटा चमचा तर अर्धे लिंबू किंवा पाव लिंबू यामध्ये पिळून घालू शकता. आता गॅस बंद करते आणि हे थंड होऊ देते. ढोकळा थंड झाला आणि पोड फोडणी थोडीशी कोमट झाली की मगच ती ढोकळ्यावर घालून घ्यायची. गरम गरम ढोकळ्यावर गरम गरम फोडणी घालायची नाही. त्यानंतर याला कट करून घेते. थोडीशी कोथिंबीर घातली. आता थोडासा कडाने एक जी वडी आहे ढोकळ्याची ती काढून घ्यायची आणि नंतर बाकीचा ढोकळा जो आहे तो काढायचा. अगदी मस्त मऊ लुसलुशीत असा ढोकळा तयार झालेला आहे. एक सारखी जाळी पडलेली आहे. यामध्ये आपण तांदूळ आणि साखर अजिबात वापरलेली नाही, त्यामुळे शुगरवाले तर अगदी पोटभर आनंदाने हा ढोकळा खाऊ शकतात, पण इतरही व्यक्ती खाऊ शकतात. आणि तुम्हाला जर शुगर पेशंट नसेल तुमच्या घरात तर यामध्ये साखर कुठं कुठं घालायची हे मी सांगितले आहे. साखर घातल्यानंतर लिंबू केव्हा पिळायचे, किती पिळायचे हेही सांगितले आहे. त्यामुळे तुम्ही दोन्ही प्रकारात हा ढोकळा करू शकता. आणि भरपूर अशा डाळी घातलेल्या आहेत, त्यामुळे पौष्टिक तर आहे. अगदी तुम्ही मुलांना डब्यात देण्यासाठी करू शकता, घरी नाश्त्यालाही करू शकता. खूप छान आणि मस्त लागतो हा ढोकळा. त्यासोबत जी चटणी आहे तीही छानच सांगितली आहे. रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.